तुम्हाला या ठिकाणी अंक दिलेले आहेत, ती सगळी क्रमाने आहेत, नंबरप्रमाणे आहेत. ती सगळी काय आहेत? नंबरप्रमाणे दिलेली आहेत. तुम्हाला ती फक्त म्हणायची आहे. मयूरदादा, म्हण बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
परत एकदा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
आता उलट बोलायचं. बोल आता.
नऊ, 10, सात, आठ, पाच, सहा, तीन, चार, एक, दोन.
परत.
नऊ, 10, सात, आठ, पाच, सहा, तीन, चार, एक, दोन.
हां, चला, आता मी तुम्हाला ही अंक दिलेली आहेत. तुमचे अंक तुम्हाला शोधून काढायचे आहेत. डिंपल दिदी, तुझ्याकडे असणारे अंक तुला या गट्ट्यामध्ये शोधायचे. चल बरं, शोध बरं तुझे अंक. खाली ठेव. Very good. शोध बरं दे, याच्यातले अंक शोध. कोणता आहे तुझा अंक? आणि तो बाजूला त्याला शोध पटकन. तुला दिलेला अंक तो आहे का त्याच्यात? हां, तो त्या त्या अंकावर ठेवायचा आहे. तो ठेव बरं. तसा आहे का तो? Very good. काय आहे तो अंक? हां, कोणते अंक होते सांग मला.
आठ, सात.
Very good. हां.
आठ, सात.
Very good, very good, very good. आता स्टँड अप. तुला जय दादा, जय दादा, तुझा अंक शोधायचा. खाली ठेव. तिने कसा ठेवला होता तसा उलटा ठेवला तू. असा ठेव आता बरोबर. शोध बरं तुझे अंक, शोध बरं तिथं. आता कोणता काढला तू? 5. Very good. सहा, बरोबर. कोणता काढला तू आता सांग ना, कोणते कोणते अंक होते ते?
पाच, सहा.
सहा, पाच आणि सहा. Very good. आता याच्यानंतर रुमा दिदी. रुमा दिदी, तुझे जे अंक आहेत ते तुला या ठिकाणी काढायचे आहेत. चल ग रुमा दिदी, बघ बरं तुझे अंक शोध बेटा. हां, कोणता आहे तो? मला सांग कोणते अंक जे शोधले तू?
तीन, चार.
तीन आणि Very good.
चार.
टाळ्या वाजा तिच्यासाठी. हां, त्याच्यानंतर आता लोकेश दादा, तुझे अंक तुला शोधायचे. तुझ्याकडे कोणते अंक आहेत बरं लोकेश दादा?
9, 10.
9, 10. Very good. 9 कोणता आहे त्याच्यात बघतो बरं, शोध. 9 आहे का? Very good. कोणता आहे तो? काय आहे? काय म्हणतो?
9 9.
9. Very good. त्याच्यानंतर
10.
10. Very good. 9, 10.
10.
Very good. कोणते अंक होते तुझे?
9, 10.
Very good, शाबास. मला सांगा कोणता अंक राहिला आहे बरं?
1 2.
1 आणि 2. मयूर दादा, तुझे दाखव बरं कोणते अंक राहिले त्याच्यात आहे का? गट्ट्यात शिल्लक आहेत का बघतो बरं. 1 आणि हा काय आहे? 2. Very good. अंक
1 2.
1 आणि बोल बरं अंक.
1 2.
हां,
3 4. 5 6. 7 8. 9 10.
बरोबर. आपण कोणते अंक शिकलो आज? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 आणि 9, 10.